कोरेगावात महायुतीतर्फे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना जोडे मारो आंदोलन. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी अकोला जिल्ह्यातील वाडेगाव येथे ओबीसी समाजातील कार्यकर्त्यांकडून पाय धुवून घेतल्या घटनेचा निषेध म्हणून भाजपा, शिवसेना व इतर घटक पक्षांच्या अर्थात महायुतीतर्फे राज्यभर निषेध आंदोलन करण्यात आले आहे. कोरेगाव शहरात आज जुना मोटर स्टँड येथे दुपारी 3च्या सुमारास प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल दादा बर्गे, भाजपा महिला मोर्चाच्या तालुकाध्यक्ष उज्ज्वला बर्गे, शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय काटकर, नगराध्यक्ष दीपाली बर्गे, उपनगराध्यक्ष सुनील दादा बर्गे यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्ते जमू लागले. नाना पटोलेंच्या प्रतिमेस यावेळी जोडे मारो आंदोलन करण्यात आले. नाना पटोले यांचा धिक्कार असो अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. यावेळी निषेध आंदोलनात महेश साहेबराव बर्गे, माजी नगरसेवक पंपू भैया बर्गे, नगरसेवक साईप्रसाद बर्गे, राजेंद्र वैराट, माजी नगरसेवक बच्चू शेठ ओसवाल, युवा उद्योजक संतोष शेठ बर्गे, नगरसेविका संजीवनीताई बर्गे, स्नेहलताई आवटे, शीतलताई बर्गे, नगरसेवक सागर विरकर, आरती माने, वैशाली गायकवाड, मेघा बर्गे, सुलतानवाडीचे सरपंच शहाजी फडतरे, पैलवान दीपक फाळके, अजित विलासराव बर्गे, माजी नगरसेवक रशीद शेख, नौशादभाई शेख, संजय बर्गे, निलेश बोतालजी आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाना पटोलेचा धिक्कार असो. ओबीसी समाजाच्या चुकीची वागणूक देणाऱ्यांचा धिक्कार असो. जनता पार्टीचा.
अकोला जिल्ह्यामध्ये पालखी निमित्त चाललेल्या कार्यक्रमामध्ये ज्यावेळेला ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी काँग्रेस हा जो काही सगळ्यात जुना पक्ष आहे त्याच्या प्रदेशाध्यक्षांनी जी अवहेलनाकारक ट्रीटमेंट जी दिलेली आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी जमलेलो आहे. एका बाजूला भारतीय जनता पार्टीचे नेते जे प्रमुख सेवक म्हणून स्वतःला म्हणून घेतात असे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारताच्या निर्मितीमध्ये ज्या कामगारांनी सहभाग दिलेला आहे, अशा कामगारांचे पाय धुतात आणि त्यांची सेवा जी आहे त्याची कृतज्ञता व्यक्त करतात. तर दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय की काँग्रेस हा जो भारतातला सगळ्यात जुना पक्ष स्वतःला म्हणवतो, त्याचे प्रदेशाध्यक्ष हे या ठिकाणी अवहेलनाकारक वागणूक ही विशिष्ट समाजाच्या व्यक्तीनं देत आहेत, ही अत्यंत खेदजनक बाब आहे. प्रदेशाध्यक्ष म्हणून आम्ही काँग्रेसच्या नाना पटोले साहेबांचा या ठिकाणी कडक शब्दात निषेध करतोय आणि अशा पद्धतीची वागणूक एका लोकशाहीवादी पक्षाने लोकशाही राष्ट्रामध्ये देणं हे अत्यंत अन्यायकारक आहे आणि चुकीची घटना आहे असं माझं मत आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे चिखलाने माखलेले पाय एका कार्यकर्त्याने धुतले, तर एक नेता एका कार्यकर्त्याचा जर असा विचार करत असेल, ही वागणूक देत असेल, तर त्या वागणुकीचा आम्ही जाहीर निषेध करतो.